आवाज ऐकला ना, इतका कुरकुरीत आणि खुसखुशीत आहे आणि बनवायला तर इतकी सोपी आहे. एकदम फटाफट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा आपला दिवाळीचा फराळातला एक पदार्थ आज आपण पाहणार आहोत.
नमस्कार मंडळी, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर आपण इथं दहा ते पंधरा मिनिटात एकदम भन्नाट आणि कुरकुरीत पदार्थ कसा बनवायचा पाहतोय. तर लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथं मी दीड वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये मी अर्धी वाटी रवा घातलेला आहे. हा बारीक रवा आहे आणि आता या मैदा आणि रवा दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये मी एक पळी तूप घातलेला आहे. तूप गरम करून घेतलेलं आहे, कोमटच आहे तूप, कारण तूप वितळवून घालायचं आहे यामध्ये. तूप घालून झाल्यानंतर तूप व्यवस्थित पिठाला लागेल असं व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे पिठाला. तर आता हा पदार्थ जो आहे तो अगदी चकलीपेक्षा काही कमी नाही आहे, यालासुद्धा चकलीसारखं तितकंच फराळामध्ये महत्त्व आहे. तर इथं आपण धने जिरे पावडर टाकलेली आहे एक चमचा, एक चमचा ओवा घातला हातावरती क्रश करून. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. चवीपुरतं तिखटसुद्धा घातलेलं आहे. तिखट जर तुमची मुलं खात नसतील तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. एकदम सोपा आणि फटाफट बनणारा हा दिवाळीतला एकदम फटाफट बनणारा पदार्थ आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही. तर हे सर्व घातलेले मसाले जे आहे ते पिठाला व्यवस्थित असे चोळून घ्यायचे आहेत आणि बघा पिठाचा मुटका होतोय का पाहायचं. जर मुटका होत नसेल तर आणखी थोडंसं तूप यामध्ये आपण ॲड करायचं आहे. तर सगळं तूप आणि मसाले जे आहेत ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर आपण आता थोडं थोडं पाणी घालून हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर तुम्ही याचा प्रमाणसुद्धा वाढवू शकतो. तर थोडं थोडं पाणी घालून मी इथं गोळा मळून घेतलेला आहे. बघू शकता मस्त थोडंसं तुपाचा किंवा तेलाचा हात लावून याला व्यवस्थित मळून घ्यायचं. आता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे याला भिजत ठेवून दिलेलं आहे. इकडं बघा तुम्ही गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. दहा पंधरा मिनिटांनी बघा आपण इथं आता गोळा बघूया भिजलाय का नाही व्यवस्थित. तर झाकण काढून पाहते, तर आतमध्ये पाहूया आपला पिठाचा गोळा जो आहे तो व्यवस्थित भिजलेला आहे. बघा इकडं पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण हे पीठ जे आहे ते थोडंसं व्यवस्थित मऊ करून घेऊया. याला थोडंसं तेल लावलं तरीसुद्धा चालेल किंवा नाही लावलं तरीसुद्धा चालेल, किंवा त्यामध्ये आपण तूप घातलेलं असतं ते तूप आपण जसं जसं गोळा मळतो ते रिलीज होतं त्यामधलं. तर बघा आता मी हे जे खारे शंकरपाळे आहे ते इथं किचनच्या प्लॅटफॉर्मवरतीच लाटणार आहे. बघा जितका पसरट गोळा आपल्याला लाटायचा आहे तितका लाटता येतो किचनच्या प्लॅटफॉर्मवरती, त्यामुळे आपण हे सर्व लाटत असताना किचनच्या प्लॅटफॉर्मवरतीच लाटणार आहे. तर बघा ज्यावेळेस आपण गोड शंकरपाळी करतो त्यावेळेस आपण शंकरपाळीचा गोळा मोठा घेतो आणि शंकरपाळी जाडसर ठेवतो. पण त्याच्या उलट ज्यावेळेस आपण खारी शंकरपाळी करतो तर ती शंकरपाळी बनवत असताना जितकं शक्य होईल तितकं आपण ही पारी जी आहे ती पातळ लाटून घ्यायची आहे. तर इकडे बघा, उलटफुलट करून आपण इथं पीठ किंवा तेल काहीही न लावता आपण इथं ही जी खारी शंकरपाळीची पारी आहे ती व्यवस्थित अशी लाटून घेतोय. तर जितकी शक्य होईल तितकी पातळ खारी शंकरपाळीची पारी लाटून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत ते तितक्याच खुसखुशीत होतात, भरपूर दिवस टिकतात, अजिबात याचा वास वगैरे काहीच येत नाही. आता आपली ही पारी जी आहे ती लाटून झालेली आहे. हव्या त्या आकारामध्ये इथं आपण खारी शंकरपाळ्या कट करून घेणार आहे. तर आपण गोड शंकरपाळीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जराही सोडा न वापरता आपण इथं शंकरपाळी कशी बनवायची खुसखुशीत त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर या शंकरपाळीला मी कापण्यासारखा आकार देत आहे. ज्या पद्धतीने आपण कापण्या करतो त्याच पद्धतीने आपण इथं खारी शंकरपाळी कट करून घेणार आहे. बघा किती मस्त अशी शंकरपाळी तयार होत आहे आपली. फक्त दिवाळीलाच काय कधीही बनवून खाऊ शकता अशी शंकरपाळीची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कुठल्याही प्रकारचा सोडा सोड्याचा वापर आपण इथं केलेला नाही आहे, तरी पण आपली शंकरपाळी कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहे. तर इथे आपली शंकरपाळी सगळी व्यवस्थित अशी कट करून घेतलेली आहे. गॅसवरती आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तर आता आपण एक एक शंकरपाळी इथं तेलामध्ये सोडून तळून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडीशी फुल ठेवायची, नंतर गॅस मीडियम करायचा आणि मीडियम टू लो हीटवर आपण खारी शंकरपाळी व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. तर या शंकरपाळ्या जितक्या पातळ लाटचाल तितक्याच खुसखुशीत या शंकरपाळ्या होतात. चकलीनंतर जर खमंग असा कुठला पदार्थ खायचा असेल तर या शंकरपाळ्या आहेत, खारे शंकरपाळ्या. तेलामध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या शंकरपाळ्या यामध्ये आपण सोडायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत. लो टू मीडियम हीटवरती व्यवस्थित अशा शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. शेवटी शेवटी थोडासा गॅस आपण फुल करायचा आहे, त्यामुळे काय होतो शंकरपाळीला क्रिस्पीनेस चांगला येतो. तर इथं आपल्या लो टू मीडियम हीटवरती मी सगळ्या शंकरपाळ्या व्यवस्थित अशा तळून घेणार आहे. दिवाळीतल्या आणखीनही भरपूर रेसिपी मी आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत. या त्या सगळ्या लिंक तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, नक्की जाऊन चेक करा. आणि माझ्या या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. तर मंडळी, घरामध्ये खूप छान असा वास सुटलेला आहे. नमकीन आणि खुसखुशीत इथं शंकरपाळ्या, खारे शंकरपाळ्या तयार होत आहेत. तर बघा इथं मी लो टू मीडियम हीटवरती शंकरपाळी तळून घेतलेली आहे. शेवटचे एक मिनिटभर तरी बाहेर काढण्या अगोदर गॅसची फ्लेम मी थोडीशी फुल ठेवलेली आहे.
तर फुल गॅसवरती एक दोन मिनटं आपण शंकरपाळी तळून घेतल्यानंतर आता शंकरपाळी व्यवस्थित तळलेली आहे आणि आता आपण एका ताटामध्ये शंकरपाळी काढून घेऊया. अजिबात तेलकट होत नाहीत किंवा भरपूर दिवस तशाच टिकतात, त्याचा वास वगैरे येत नाही. तर इथं आपल्या शंकरपाळीचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे, त्यामुळे आता शंकरपाळी आपली तळलेली आहे. आपण हिला एका ताटामध्ये काढून घेऊया. गॅसची फ्लेम लो करायची आणि तळून घेतलेली शंकरपाळी एका ताटामध्ये काढून घ्यायची. एक महत्त्वाची टीप, कुठल्याही प्रकारचा सोडा न वापरता आपण इथं रेसिपी पाहतोय. या शंकरपाळी खारी शंकरपाळी असू दे किंवा गोडाची शंकरपाळी असू दे, दोन्ही शंकरपाळी बनवत असताना आपण सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. लाडू असू देत किंवा शेव असू देत, कुठलाही पदार्थ फराळीचा बनवत असताना आपण सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. त्याच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत.
मस्त अशा खुसखुशीत इथं आपल्या खारे शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असे क्रिस्पी झालेले आहेत, कुरकुरीत सुद्धा अगदी झालेल्या आहेत. आणि कलर पण बघा, जशा तुम्ही मार्केटमधून आणताना त्यापेक्षा कमी वेळात आणि कमी साहित्यात एकदम खुसखुशीत अशा इथं शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. आवाज ऐकला ना, इतका कुरकुरीत आणि खुसखुशीत आहे.
काय मग माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि हो, या दिवाळीला अशा पद्धतीनं खारे शंकरपाळे नक्की ट्राय करा. माझे व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती Diwali special recipe post असतात, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नमकीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, आपल्या फेसबुक पेजलासुद्धा नक्की फॉलो करा, त्याची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. Bye everyone.